हॅलो, नमस्कार गाववाल्यांनो, कसे आसात सगळे? मस्त मजेत आसात मा? तर आता बघा, घरातली अशी छोटीशी पूजा आमच्याकडे सध्या देवघर नाही असं सध्या, कारण आम्ही जास्त मुंबईत म्हणतात ना गावात येणं नाही. आता बघूया जास्त योग लागले का मग घेऊन या. पण सध्या जर असा त्याच्यातच देवाची पूजा केली. आणि मेन म्हणजे बघा, गावात अंगण मोठं असल्यामुळे रांगोळी काढूक गावता. तर माझी सकाळच्या म्हणजे गावात इल्यानंतर हे नित्याचं म्हणतात ना दिनक्रम असताना तसं असा की देवपूजा, दरवाजात रांगोळी, त्याच्यानंतर तुळशीकडे रांगोळी, तर असा सगळा करून असं मी गेल्यानंतर सगळ्या घरातली कामं आटपून गेले नंदेच्या घराकडे, कारण का उद्या माका मुंबईत जावचा आणि आज जावचा होता शिरोड्याक, जा शिरोडा देवी माऊली पंचायतन देवस्थान त्यांच्यातर्फे सहस्त्रचंडी अनुष्ठानाचा प्रोग्राम होतो, तर त्याच्यासाठी माहेराक जावचा होता. आणि इल्यानंतर कदाचित वेळ गावाचो नाही होतो, म्हणून म्हटलं चला जाऊन येऊया, कारण बाजूकच ननंद रवाग असा. आणि इल्यानंतर जाते, कारण का म्हणजे म्हणजे बाजूकच घर असल्यामुळे पटकन जाव गावता. तर हेच फायदो हा, कारण का त्याच्याकडे जाऊ म्हटल्यासाठी स्पेशली गाव घेऊचं नाही, कारण गावात येतो तेव्हा जाऊन येते. तर त्याचं घर माका आवडता, कारण का घर मधोमध घर आणि बाजूक सगळी झाडं असत, ते घरात पण थंडावा असता. त्याका भेटान वगैरे इलय, त्याच्यानंतर घराकडे इलय, घराकडे यांची कामं चालू होती, जावयाचं काम चालू होता, दुधाची भांडी साफ करायची, कारण त्याच्या घोवाचं दुधाचं म्हणतात ना डेअरीक दूध टाकतात. आणि सासू आमची गोबर गॅसचा करी होते, तर म्हटलं चला तुमका पण दाखवते, कारण माझ्यासाठी पण ते नवीनच होता. तो गोबर गॅस कसो तयार होता ना तो तुमका आज मी पण दाखवते. माका पण आता समजलं, ती माका सांगा होती काय काय. त्याच्यासाठी बघा ही टाकी बांधतात, त्याच्यानंतर हे शेण टाकलं जातं आणि ते शेण पूर्ण हाताने पहिला आधी विरघळतं, म्हणजे पातळ करतात आणि मग नंतर अशा प्रकारे त्याच्यात पाणी मिक्स करतात. आणि ह्या शेण आणि पाणी झालेला मिक्स बघा, या जिथे म्हणजे खड्डो ठेवला त्या वाटे ते सगळं शेण असा ना या बाजूच्या टाकीत जाता. ही टाकी केलेली असा, याच्यात शेणाचा पाणी सगळा जमा होता आणि त्यांच्यावर बघा तुम्ही बघत असाल हे बांबू लावलेला. तर या शेणाच्या टाकीमध्ये जो गॅस तयार होता ना तो या पायपा वाटे घराकडे हे पाईप घेतलेला, शेगडीक जॉईन केलेलो. म्हणजे काय तर ज्याच्यामध्ये जो गॅस तयार होता ना तो या पायपा वाटे तिकडे येता आणि याच्यामध्ये जी जी पण मळ मळ रवता, शेणाची जी मळ रवता ना ती या इकडे येता, चौकोनात जमा होता. आणि हे त्याचं पाणी म्हणतात ना पाणी सगळं निघान मग तो गोबरडा असताना ते जमा होता. तर ह्या ज्या शेण असताना एका गोबारडा म्हणतात, ज्या झाडासाठी खत म्हणून उपयोगी पडता. तर अशा प्रकारे गोबर गॅस पण, गॅस पण मिळतं आपल्या घरातल्या घरात आणि आपल्या त्याचा गोबारडा म्हणजे खत पण मिळता. तर बघा ज्यांच्याकडे गाई ढोरा असत ना त्यांचं का खरंच सांगते अशा प्रकारे फायदो पण होता. तर ज्यांच्याकडे पण गाई ढोरा असत ना त्या खरंच अजून तरी सांगते, गावाकडे गाई ढोरा ज्यांच्याकडे असत ना ती घर खरंच अजून सुखी असत, कारण का आता शेण पण गावात विकत घेऊचा लागता असा. तर घरातली सगळी कामं आटपून बघा आम्ही तयारी करून चाललो असतो शिरोड्याक माझ्या माहेराक.
आणि थंयसूनच पुढे पुढे जावचो प्लॅन असा, जसो वेळ म्हणजे वेळ जर मिळात तर. तर गावात ना असं कसं ना, प्रत्येकाचे रिक्षेवाले फिक्स असतात, कारण कसं जावचा असला आपला रोजचो जो रिक्षावाला असतो ना, त्याका सांगला का ते बरोबर घेऊन जातात. तर बघा आज मी म्हणजे काकी आणि तिच्या सुनेक घेऊन जाते असे. काकी पहिल्यांदाच येता, कारण प्रत्येक वेळी ती म्हणता, "गो माका कधीतरी तुझा माहेर दाखव, इतकी वर्ष लग्नात झाली." तर आज म्हणता म्हणतात ना, आजच योग कसो इलो बघा, देवाचा प्रोग्राम आणि म्हणतात ना नवीन सून पण इली होती, त्याका पण त्या निमित्ताने जाऊक गावला. तर म्हणतात ना, खूप म्हणतात ना, शेवटी नशिबाचो भाग प्रत्येकाक जेव्हा जेव्हा त्या जाऊक मिळतात तेव्हा तेव्हाच म्हणून जातलो. तर आम्ही सगळी रिक्षा करूनच निघालो होतो, कारण का निमार पण खूप होता गावामध्ये, सध्या निमार खूप पडला. तर रिक्षात बसला आणि जसं असं म्हणतात ना, माहेराचा म्हणतात ना, आपल्या माहेराचं घर जसं असं येतात तशीच एक ओढ लागता. पण मी खरा सांगन, माका माहेरापेक्षा माका सासरीच जास्त आवडता. माहेर पण माझा चांगला, पण म्हणतात ना, सवय झालेली असतात आता सासरी रवाची सवय झाल्यामुळे माहेराक इतकी आवड नाही, पण एक दोन दिवसासाठी जाते नक्की. तर प्रोग्राम होतो म्हणून बघा सगळीकडे असे पताके वगैरे गावात अजूनही ते लावतात आणि ही आपली खरी परंपरा असा, पताके, झेंडे, कंदील. तर सगळीकडे याचं डेकोरेशन केलं. रात्रीच्या वेळी प्रचंड मस्त दिसता, कारण याचे मी एक दोन व्हिडिओ बघितले होते रात्रीच्या टायमाचे, खरंच खूप छान दिसता. पण आमका तेवढा रात्री योग गावला नसता. आणि सगळीकडे गर्दी होती आणि निमार असल्यामुळे बघा वरती सगळं कपडे लावले होते त्यांच्यानी, तरी पण खाली प्रचंड उकडा होता, कारण निमारच सध्या तसा पडता गावात. तर तोपर्यंत तिकडे आरतीची तयारी करी होते, ओटी भरूक ते घेवचे नाही म्हणून म्हटलं चला तोपर्यंत आपण घराकडे जाऊया. तर बाबांनी बघा आमच्यासाठी एक छोटासा असं म्हणतात ना घर बांधला, या बाजूक असाच आमचं घर, पण पप्पांनी आमच्यासाठी एक सेपरेट छोटासा घर बांधून ठेवलं. आणि कधी तुम्ही मुंबईतून गावात जर इलात तर राहण्यासाठी, तर ही माझी आऊस ज्यांनी डोक्यात पाती घातली आहे ती म्हणजे वेणी, आणि ही माझी काकी आहे जी हय रवता. तर आम्ही सगळे आता चाललो असो जेवणासाठी, कारण का नैवेद्य चालू झालो. आणि या कार्यक्रमाचं विशेष म्हणजे 12 दिवस हे कार्यक्रम चालता. आता जवळजवळ 12 तारखेपर्यंत प्रोग्राम असा. आणि या 12ही दिवस घरातले खयचीच, म्हणजे कुठल्याच घरात जेवण बनणार नाही, सगळी जेवण देवळाकडेच असतं. बघा आम्ही व्हिडिओ करी होतो, तो बारको पोरगो त्याका तो व्हिडिओ दिसा होतो म्हणून आपण हसा होतो आणि मध्ये मध्ये ये होतो. तर म्हणजे म्हणतात ना, मुलांका पण एक कुतूहल असतं की आपण बाबा दिसतो असं, तो सारखं सारखं मध्ये मध्ये वाकान वाकान बघी होतो आणि हसा होतो. त्याका काय वेगळाच दिसा होता, कारण त्याचा चेहरा त्याच्यात दिसा होतो म्हणून. मी आणि आई एका वाटेक लाईनीक रवलो आणि बाकीची जण सगळी जण दुसऱ्या वाटेक लाईनीची रवली. जेवण वगैरे सगळा करून जेव्हा आरती देवीची संपली, त्याच्यानंतर म्हटलं चला ओटी भरून घेऊया. तर ह्या आज शिरोड्याच्या माऊलीचं देऊळ आणि हय जी जोड्यान बसली असत ना, तर सगळी पूजेसाठी बसलेली लोक असत आणि बाकीची लोक अशी देवळात म्हणतात ना येतात, पूजे पाया पडून बसली. तर ह्या उत्सवाच्या निमित्ताने ना गणपती बसवलं जाता. तर हे उत्सव माझ्यासाठी पहिल्यांदाच असा. मी पहिल्यांदा म्हणते ना की आता गावात जसं असं योग लागले तर सगळे उत्सव जे पहिल्यांदा होतात त्याचा अनुभव घेऊक माका मिळता. आणि योगायोग बघा कसा, काल देवी म्हणजे त्यांच्या सासरच्या देवीचा जो प्रोग्राम होतो तो बघू गावलो, असं माहेरी पण बघू गावला. तर तुम्ही गावात जसे वरच्यावर जर येत रावलात ना, तर गावातले आपले जे सण समारंभ असतात किंवा ते जे काही उत्सव होतात ते आपण बघू गावतो. तर गणपती इथे खरंच छान बसवलं होतं. गणपतीचं दर्शन घेतलो आणि मग गेलो आतमध्ये देवीचं दर्शन घेऊ माऊलीच्या. <clears throat> तर त्या म्हणतात ना, माहेरची ओटी भरूची असता म्हणून इले होते, कारण वर्षातून एकदा तरी येतंय, माहेराक येतच येतंय. तर आता म्हटलं उत्सवाच्या निमित्ताने इलो. तर बघा छान असं दर्शन झालं, गर्दी पण नाही होती कारण आम्ही मधल्या वेळे गेल्यामुळे. त्यामुळे ओटी भरूक छान अशी ओटी भरूक गावली. आणि ते आमका सगळ्यात म्हणजे माका तर माहित आहे, पण माझ्या सासूक आणि आवडलं तर म्हणजे देवीक नेसवलेली साडी एवढी व्यवस्थित आणि परफेक्ट नेसवतात ना का ती साडी देवीचं रूप एकदम खुलान येता. त्यांका त्या एकदम वेगळा वाटला, पण खरं सांगते खूप छान दिसा होती ती साडी. आणि बाजूक असं शंकराची पिंड, त्याच्यामुळे प्रदक्षिणाही पूर्ण होणार नाही, कारण शंकरा कधी पूर्ण प्रदक्षिणा घालत नाही, त्याच्यामुळे ती अर्धी प्रदक्षिणा करून परत येवचा लागता. तर माऊलीच्या देवळाकच लागान असा ह्या पुरमार देवाचं मंदिर, तर तिकडे पण दर्शनाक गेलंय. आणि बघा तुम्ही बघत असात किती भाविक असा सकाळच्या, म्हणजे ही दुपारची जवळजवळ 2ची वेळ असा, तरी सुद्धा भाविक बघा किती जमा असा एवढ्या निमरात सुद्धा. तर मी दर्शन घेऊन गेले आणि म्हणतात ना व्हिडिओ शूट करणे काय काय लोकांना कॅमेरा म्हणजे म्हटलं वेगळा वाटत, सगळेजण बघी होते मोबाईलकडे. तर छान असं हे देवाचं दर्शन घेतलंय. आणि बाजूकच आता जो प्रोग्राम असा सहस्त्रचंडी अनुष्ठान, त्याचा बघा म्हणजे एक म्हणा पर्णकुटी जशी होती ना, म्हणजे पूर्वीच्या काळात बघा पर्णकुटी बांधत तशी बांधलेली होती. आणि संपूर्ण डेकोरेशन हा ह्या नारळाच्या झावळ्यांचा असा, ते नारळाचे जे झावळे पडतं त्याच्यापासून जे आपण बनवतो ना त्याच्यापासून ह्या बनवलं आणि सुकवलेल्या नारळाच्या झावळ्यांचा बाजूक डेकोरेशन केलेला. म्हणतात ना निसर्गाचा डेकोरेशन, म्हणजे निसर्गतः ज्या वस्तू आपणाक उपलब्ध असत त्याच्यापासून केलेला डेकोरेशन बघा किती छान वाटता. हे खयल्या तुमच्या दुसऱ्या कुठल्या गोष्टीची गरज पडणार नाही, निसर्गच आपणाक इतक्या भरभरून देता असा ना की आपणाक डेकोरेशन करूच्यासाठी पण दुसऱ्या कोणत्या गोष्टीची गरज नाही पडणार. आणि बाजूकच हे जवळजवळ 51 पूजा मांडले होते. एकाच वेळी सत्यनारायणाची पूजा करूक एवढी लोक बसतली असत, म्हणजे बघून जरा न लाटा, कारण आपण एक एक पूजा जेव्हा मांडतो तर 2.5-3 तास बसायचा लागता आणि एवढ्या निमरामध्ये एवढी लोक एकाच मांडवाखाली बसतली होती पूजेसाठी. म्हणतात ना पूर्ण प्रोग्राम बघू गावाक नाही, कारण माका उद्याची माझी ट्रेनची तिकीट होती मुंबईत जावची, त्याच्यामुळे म्हटलं जेवढा आपण म्हणतात ना दर्शन घेऊचा तेवढा घेतलंय. आणि मग पुढे पुढे वाटेक लागलंय. मग गेले मामाच्या घरी आनंद्याक, थंय त्यांका भेटा नेलंय. त्याच्यानंतर गेले दोन्ही माझे मावशे राहतात, एक राहता घोडेबोकात आणि एक राहता मळगावात, तर तिकडे त्यांच्याकडे पण जाऊन इले, कारण जाणं होणार नाही सध्या. आणि आता रिक्षा केली होती म्हणून पटकन गेलंय.
आणि येताना बघा वाटेवरती <laughs> म्हणतात ना जुने आपले दिवस आठवले, कारण पूर्वी आम्ही काजीन जाऊ आणि मामाकडे असताना आमचं ह्यो, म्हणतात ना रोजचाच उद्योग होतो ह्यो. सकाळी उठला, चाय भाकर खाल्ली की आपला रानात गेला आणि रानातून काजी वगैरे गोळा करून जेवणाच्या टायमापर्यंत घराकडे येणार, कारण त्यावेळी मामाचे काजी खूप होत्या. आणि कसं लहानपणाची सवय म्हणजे पहिल्यापासूनची सवय, त्याच्यामुळे आता जेव्हा मी म्हणजे उद्या मुंबईत जाऊचं होतं आणि आज खरा सांगते फका शोधी होते. मी कधी अशी चोरी <laughs> करणार नाही, पण म्हणतात ना की एक लहानपणाची आठवण पण इली आणि म्हटलं चला उद्या जाऊचं. आणि आता संध्याकाळ होत इली, आता म्हटलं घराकडे जाऊन फका गावाची नाही, म्हटलं चला एखाद्या झाडाक जर असा तर आपली काडी आहे, एक म्हणतात ना पहिला फळ उष्टवचा या हिशोबाने मी गेलेले, चोरी करूच्या हिशोबाने नाही, आधीच सांगतोय. तर म्हटलं काय करूया आता, म्हटलं बघूया जर रस्त्याच्या कडे कोणाची जर झाड असा आणि त्याका जर असा तर म्हटलं एक म्हणतात ना उष्टवच्यासाठी की कोकणात आपण गेलो आणि पहिला फळ उष्टवचा असताना तर त्याच्यासाठी म्हणून बागेत गेलोय. आणि झाडाची म्हणतात ना काजी काढूची आता आमका लहानपणापासूनची सवय. त्या झाडावर एवढे हुमले होते, हुमले म्हणजे जे लहान लाल मुंगे असतात ना ते, आणि ते चावले ना एकदा अंगात तर तुमच्या अंगात फोड इल्याशिवाय रवाचे नाही आणि ती खाज आपणाक सहन होणार नाही. पण आम्ही कसा इतकी वर्ष रानात रवलो, काजी काढूचो आमका अनुभव असा. तुम्ही गेले तर माका म्हणतात ना मी काढी होते आणि मी मध्येच गायब झाल्या, माझी जाव माका शोधत इली आणि येताना म्हणतात ना व्हिडिओ चालू ठेवूनच इली की वहिनी गेली काय म्हणत. तर थंय बघा काजी काढले तर ते येताना पिशवी घेऊन इला की वहिनी म्हणतात पिशवी जमा करा. पण म्हणतात ना पहिला जरा लाज वाटा होती कसं जाऊया, पण म्हणतात ना आपलं लहानपणाची एक आवड आणि म्हणतात ना त्याच्यासाठी म्हणून मी गेले. थोडीफार म्हटलं चला फका काढून घेऊया. झाडाचे हुमलेंका सांभाळत सांभाळत म्हणतात ना की गेले झाडाखाली आणि काढले थोडीशी. त्याच्यानंतर मग आता बोंडू दिसलो, म्हटलं चला पहिलंच बोंडू उष्टवतो म्हणून दुसऱ्या झाडाकडे गेले. जाव माझी पाठीमागसून आरडता की वहिनी काहीतरी असत पाताऱ्यात, पण आमका ती सवय असल्यामुळे काय वाटला नाही. तर म्हणून म्हटलं चला एक उष्टवच्यासाठी एक बोंडू काढून घेतले. पण त्या तिकडे गेल्यानंतर कळला की ते झाडाक कीड लागली. खूप कमी जणांका हे समजतं, कारण ज्यांका काजीची म्हणतात ना पूर्ण गोष्ट माहिती असतात ती लोकच करू शकतात. तसे काजी जरासे जमा केले आणि म्हटलं चला रिक्षा होती घराकडे इलो. आपण खंय गेलो तरी म्हणतात ना घरातला जेवण काय आपणाक चुकाचा नाही. तर आम्ही दोघांनी जेवणाची हे घेतली आज, म्हटलं मी भाकरे केले, त्यांनी उसळ केली आणि सासू आमची आहे बसली असा चुनाची कापा करू. तर असं होतं आजचं एकंदरीत ब्लॉग. कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करूया. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत सगळ्यांका बाय. आणि आता उद्या चाललंय असे मुंबईत, त्याच्यामुळे आता याच्या पुढचे व्हिडिओ तुमका मुंबईतले येतले, तर नक्की चॅनलवर ते पण व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ आवडत असत ना तर खरंच सांगते व्हिडिओ लाईक आणि शेअर करा तुम्ही, कारण तुमचं एक सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्वाचा असा. चला तर मग लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.